उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरमध्ये पहाटे शस्त्राने रिक्षाचालकाला भोसकले. शहरात खून सत्र सुरूच. रात्रीच्या भांडणाची काढली कुरापत. चार हल्लेखोर सातपूर पोलिसांच्या ताब्यात. सातपूर येथील श्रमिक नगर भागात असलेल्या गंगासागर नगरातील स्वामी नरेंद्र छाया हाईट्स या अपार्टमेंटच्या परिसरात चौघा हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने शनिवारी दिनांक 12 रोजी पहाटेच्या सुमारास एका रिक्षा चालकावर हल्ला चढविला. या हल्ल्यात प्रकाश मधुकर सूर्यवंशी, वयवर्ष 39, हा गंभीररित्या जखमी झाल्याने त्यास रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना सकाळी त्यास डॉक्टरांनी मयत घोषित केले. सातपूर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. शनिवारी पहाटे संशयित संघर्ष मोरे, संदीप जाधव, प्रमोद भगत यांच्यासह आणखी एका साथीदाराने रात्री उद्यानाजवळ झालेल्या भांडणाच्या कुरापतीवरून पहाटे सूर्यवंशी यांच्यावर हल्लेखोरांनी लाठ्या, काठ्या आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी धाव घेत पाहणी सुरू करून तपासाची चक्रे फिरवून चौघा संशयित हल्लेखोरांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. सूर्यवंशी हे रिक्षाचालक म्हणून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या मृत्यूने सूर्यवंशी कुटुंबाचा आधार हरवला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुली, आईवडील असा परिवार आहे. 4 ते 5 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राचा वापर करून केलेल्या हल्ल्यात प्रकाश मधुकर सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याने सूर्यवंशी यांच्या कुटुंबियासह नातेवाईकांनी सातपूर पोलीस ठाणे गाठून गुन्हेगारांना ताबडतोब अटक करून कडक शिक्षा करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन पुकारले. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, विश्वास पाटील यांनी आंदोलनकर्त्याची समजूत काढली. Breaking News Live Nashik साठी सिद्धार्थ लोखंडे.